नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजार भाव live या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवक आली आहे तीनशे सत्तावन्न क्विंटल, किमान दर सातशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये जात आहे लाल कांदा. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली एक हजार सातशे पंचवीस क्विंटल, किमान दर चारशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवक आली नऊ हजार दोनशे शेहेचाळीस क्विंटल, किमान दर एक हजार शंभर रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती.